राज्यात अतिवृष्टीने नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना आर्थिक मदत देण्याची मागणी. राज्यात काही दिवसांपासून संततधार पाऊस चालू असून सर्वत्र पूर परिस्थितीमुळे हाहाकार माजला आहे. काही ठिकाणी मनुष्यहानी तर मोठ्या प्रमाणावर जनावरे मृत्युमुखी पडले असून राज्यातील सर्व शेतकऱ्यांच्या शेतीचं मोठे नुकसान झाल्याने राज्यात ओला दुष्काळ जाहीर करून शेतकऱ्यांची तातडीची आर्थिक मदत द्यावी अशी मागणी समनक जनता पार्टीचे नांदेड जिल्हा अध्यक्ष निळू पवार यांनी दिनांक एकवीस ऑगस्ट रोजी मुखेड तहसीलदार यांना दिलेल्या निवेदनाद्वारे केले आहे. राज्यातील शेतमजूर, शेतकरी, मच्छीमार अशा सर्वांच्या संदर्भात विविध मागण्यांचं निवेदन देण्यात आले असून यावेळी समनक जनता पार्टीचे कार्यकर्ते शिवागणू राठोड, अमोल देवीदास राठोड, सुधाकर संग्राम चव्हाण, अशोक हरी जाधव, ज्ञानेश्वर राजू राठोड, संदीप प्रकाश राठोड, बालाजी मोतीराम पवार, अंकुश रुपला राठोड आदी कार्यकर्ते उपस्थित होते. शासनाने वरील मागणींची त्वरित दखल घेतली नाही तर समनक जनता पार्टीच्या वतीने तीव्र आंदोलन करण्यात येईल असा इशारा समनक जनता पार्टीचे नांदेड जिल्हा अध्यक्ष निळूरत्न पवार यांनी दिला आहे. tv सह्याद्री न्यूज साठी मुखेडहून विठ्ठल पाटील यांचा खास रिपोर्ट.
जय जवान, जय किसान, जय विज्ञान, जय संविधान. मी निळू रत्ना पवार, समनक जनता पार्टी जिल्हा अध्यक्ष, नांदेड. बंधूंनो, दोन तीन दिवसापूर्वी एक आसमानी संकट या मुखेड तालुक्यातील हसना, कोळनूर, भेंडेगाव, भिंगोली, महाराजवाडी, भासवाडी येथे लेंडी प्रकल्पामध्ये बाधित झालेल्या कुटुंबाला तात्काळ शासनाकडून मदत व्हावी म्हणून आम्ही समनक जनता पार्टीच्या वतीने आज मुख्यमंत्री महोदयांना तहसीलदाराच्या मार्फत निवेदन दिलेलं आहे. या ठिकाणी असं समजलेलं आहे की जे मयत या आसमानी संकटामध्ये जे मयत झालेल्या कुटुंबाला फक्त चार लाख मदत मिळालेली आहे, तर चार लाख मदत अपुरी आहे. त्यांना पंधरा लाख मदत देण्यात यावी त्यांच्या कुटुंबियांना आणि त्यांच्या घरातील जे आवश्यक धान्य आहेत, ज्वारी, गहू, बाजरी, धान, डाळ, डाळ, कपडे, त्यांचे शेळ्या, मेंढ्या, म्हशी वाहून गेलेल्या आहेत, त्यांचा संसार उघड्यावरती आलेला आहे. अशा कुटुंबाला, बाधित कुटुंबाला सरसकट दहा लाखाची मदत देण्यात यावी अशी आग्रहाची भूमिका समनक जनता पार्टीच्या वतीने मुख्यमंत्री महोदयाकडे आम्ही निवेदन दिलेलं आहे. धन्यवाद.